हाय, हॅलो, नमस्कार. मधुराज कुक अँड क्रिएशनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला असं झणझणीत गावरान पद्धतीचं माशाचं कालवण कसं बनवायचं ते तुम्हाला सांगणार आहे. तुमच्या इकडे कालवणच म्हणतात का ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आणि असं छान आणि खरं सांगा, उजनी धरणातले आहेत हे मासे आणि असे ताजे ताजे आणले होते. खूप छान झालं होतं हे माशाचं कालवण. चिलापीचं पण खूप छान होतो माशाचं कालवण. किंवा मी एक रेसिपी पण टाकली आहे चिलापीचं फ्राय करून पाहिलं होतं, म्हणजे खूप छान झाले होतं फ्राय पण. आणि त्याच्यानंतर एक चांबारी म्हणून मासा आहे, त्याचा पण खूप छान रस्सा होतो, पण काटे खूप असतात, त्याच्यामुळे खूप असं नीट खावं लागतो. तोही चवीला खूप छान आहे, ह्याच्यापेक्षा छान लागतो, पण त्याच्यात खूप काटे असतात. आता मी ह्या माशासाठी काय काय साहित्य घेतले ते पाहूया आपण. इथे मी घरकुल मटण मसाला घेतला आहे, धने जिरेपूड घेतले, कांदा मिक्सरवर बारीक करून घेतलेला आहे, त्याच्यानंतर काळं तिखट घेतले, खोबरं घेतले, आलं आणि लसूणाची पेस्ट घेतले आणि कोथिंबीर भरपूर घेतलेली. इथे 1 किलो मी मासा घेतलेला आहे, तो स्वच्छ करून कापूनच आणला होता आणि घरी मी ते स्वच्छ धुवून घेतले. त्यात थोडीशी घाण ते असेल ते काढून टाकून स्वच्छ करून मीठ आणि हळद लावून अर्धा तास ठेवली होती. त्याच्यानंतर ते मी मीठ आणि हळद धुवून काढलेले, कारण कसं एक्स्ट्राचं मीठ जास्त काय काय वेळेस आपल्याकडून पडलं जातं, त्यामुळे मी ते धुवून घेतले. आता मी तेल घेतले पातेल्यात आणि खोबरं टाकून घेतले. छान लाल होईपर्यंत तळून घ्यायचं. काय होतं, लाल जर नाही झालं तर रश्श्यावर ते पांढरं पांढरं असे तरंगलं जातं, त्यामुळे लाल होईपर्यंत थोडं तळून घ्यायचं खोबरं. त्यानंतर मी लसूण घेतलेलं आहे आणि अद्रक पेस्ट टाकून घेते. लसूण पण असा छान लाल होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. आता हे दोन्ही छान फ्राय करून घेणार आहे. हा मासा इतका छान लागतो ना, आणि ताजा असेल तर मग तर खूपच छान. आमच्या भागात मिळतो, म्हणजे असं शिळा नसतो की ते बर्फात ते ठेवू नये, असं असा ताजा छान असा मिळतो आम्हाला. उजनी धरणातले मासे आहेत त्याच्यामुळे. आता मी कांदा मिक्सरवर ओबडधोबडच, जास्त एकदम बारीक करून नाही घेतलेला, आणि म्हणजे आपण खिसून कसं होईल असं एवढं मी कांदा असा बारीक करून घेतलेला आहे मिक्सरवर. ते पण छान असं गुलाबी होईपर्यंत कांदा किंवा असा मऊ पडेपर्यंत तळून घ्यायचा कांदा तो. छान असा तळून झालेला आहे कांदा. आता कोथिंबीर टाकून, कोथिंबीर भरपूर घेतलेली आहे मी, कोथिंबीर भरपूर फ्राय घेऊन फ्राय करून घेतलेली कोथिंबीर छान अशी. वरून थोडी ठेवायची असेल तर तुम्ही ठेवू शकता. असं ते पण छान तळून घ्यायचे कोथिंबीर पण. आणि खूप मासा हा छान लागतो, चविष्ट लागतो.
हे जर चुलीवर केलं केलं ना तर खूप छान चव लागते, कारण चुलीवरच्या कुठल्याही पदार्थाला खरंच खूप छान चव लागते आणि करून पहा. आता मी इथे घरकुल मटण मसाला आणि धने जिऱ्याची पूड हे टाकून घेतलेले आहे. हे शेवटी टाकायचं, कारण मसाला तेलात परतताना करपुनी, त्याच्यामुळे शेवटी टाकायचं. आता मी ह्याच्यात पहिल्यांदा मी माशाचे तोंड टाकणार आहे, कारण आपले जो माशाचे दुसरे तुकडे आहेत ते पटकन शिजले जातात. तोंड शिजायला टाईम लागतो, त्यामुळे ते कच्चे राहतात आणि ते पटकन शिजले जातात त्याचे तुकडे. त्यामुळे आधी थोडेसे 2-4 मिनिट हे लक्षात ठेवायचं. आणि हे शिजलं नाही म्हणून आपण जर जास्त वेळ ठेवलं तर तो मासा गाळ होतो. मासा शिजायला काहीच टाईम लागत नाही, 5-10 मिनटात एकदा पाण्याला उकळी आली की शिजायला काहीच टाईम लागत नाही. त्यामुळे लक्षात ठेवायचं की जास्त पाण्यात शिजवून द्यायचा नाही. एकदा उकळी आली की थोड्या वेळात शिजतो. आता मी त्याच्यातच तेलातच मी काळं तिखट टाकून घेतलेलं आहे. तेलात टाकल्यामुळे छान त्याला असे कलर येतो, तर्री येते, त्याच्यामुळे मी तेलातच तिखट टाकलं होतं. आता छान उकळी आलेली आहे, पाहत असाल किती छान असं दिसायला लागलं आहे. थोड्या वेळ मी अजून ते तोंड शिजण्यासाठी थोड्या वेळ ठेवणार आहे आणि छान उकळी आली की त्याच्यात मी आता बाकीचे तुकडे टाकून घेते माशाचे. असे ह्याला टाईम लागत नाही शिजायला जास्त वेळ, त्यामुळे हे लक्षात ठेवायचं की जास्त वेळ शिजू द्यायचा नाही मासा. थोडं परत काय होतं, आपण परत गरम करताना अजून तो शिजला जातो आणि मासा पूर्ण गाळ होतो. त्या रश्श्यात सर्व तुकडे म्हणजे असे तुकडेच आपल्याला घेता येत नाहीत, त्याच्यामुळे ते गाळ होतो, म्हणून जास्त शिजू द्यायचा नाही. असं थोडं 5 मिनटात शिजतो. थोडंसं खालची बाजूवरी असं करून फिरवायचं. आता मीठ राहिलं होतं ते मीठ टाकून घेते आहे. अंदाजाने टाका, कारण आपण थोडंसं मीठ आधी लावून हळद मीठ लावून ठेवलेलं होतं, त्यामुळे चव पाहूनच वरून आपण मीठ टाकायचं नंतर, कारण आपण पाणी टाकलेलं असतं, त्यामुळे त्या अंदाजे मीठ टाकून घ्यायचं. इतका मस्त असं पाहताच खावंसं वाटेल असं झालेला होता. रेसिपी करून पहा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नक्कीच तुम्हाला ही रेसिपी आवडेल. धन्यवाद.